पिसात्री ग्रामपंचायतीचा राज्यात डंका, ई ग्राम स्वराज्यमध्ये प्रथम येण्याचा बहुमान. ग्रामविकास अधिकारी RS Waghmare सह त्यांच्या टीमचं ग्रामस्थांकडून कौतुक. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री ग्रामपंचायतीने आपली एक वेगळी ओळख निर्माण करून महाराष्ट्र राज्याच्या पटलावर सोनेरी अक्षरात नाव कोरलं आहे. ग्रामीण व अविकसित भागामध्ये असलेल्या ग्रामपंचायतीने केलेली दमदार कामगिरी नक्कीच कौतुकास्पद आहे. ग्रामपंचायतीने ई ग्राम स्वराज्यमध्ये राज्यात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षात 100% कर वसुली करून त्यातून आर्थिक बाबींसाठी 31 मार्च पूर्वीच अंमलबजावणी केली. ग्रामपंचायतीने गावातील पानपट्टी, घरपाळा, दिवाबत्ती अशा विविध करांची 100% कर वसुली केली. त्यातून 5% दिव्यांग निधी, 10% महिला व बालकल्याण निधी, 15% मागास निधी तसेच आदी रकमांचा 31 मार्च पूर्वी 100% विनियोग करत राज्यात आदर्श ग्रामपंचायत म्हणून नावलौकिक मिळवला आहे. पन्हाळा पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सोनाली माडकर, सहाय्यक गट विकास अधिकारी शिवाजी पवार, विस्तार अधिकारी वासुदेव कांबळे, PD Bhosale, Rajendra Talpe, तालुका समन्वयक समीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास अधिकारी RS Waghmare, data operator Prakash Patil, पाणीपुरवठा कर्मचारी पांडुरंग पाटील, रोजगार सेवक संजय कांबळे, ग्रामपंचायत सहाय्यक संदीप कर्ले तसेच कळे येथील दीपक पाटील, संदीप पाटील व ग्रामस्थांच्या सहकार्यातून दमदार कामगिरी केली आहे. त्यामुळे ग्रामपंचायत टीमचे ग्रामस्थांमधून कौतुक होत आहे. सर्व आर्थिक लेखे ई ग्राम स्वराज्य प्रणालीमध्ये ऑनलाईन नोंदवून सन 2024-25 इयरबुक जिल्ह्यात सर्वप्रथम क्लोज केले. यासाठी डाटा ऑपरेटर प्रकाश पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. त्यामुळे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. जांभळी कासार न्यूजसाठी पिसात्रीहून राम कर्ले.
ग्रामपंचायत पिसात्रीच्या वतीनं 100% ह्या बाबी पूर्ण करण्यामध्ये आज आम्ही यशस्वी झालो आहोत. ग्रामपंचायतची करवसुली 100%, 5% दिव्यांग कल्याण खर्च 100%, 10% महिला बाल कल्याण खर्च 100% आणि 15% मागासवर्गीय खर्च कल्याण 100%. तर अशा पद्धतीनं हे कामकाज यशस्वी करण्यामध्ये आम्हाला या ठिकाणी समाधान प्राप्त झालेलं आहे.